श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे रविवार, दिनांक आहे एक डिसेंबर. या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तसेच कार्तिक अमावस्या जी आहे तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. कार्तिक अमावस्येला भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर आपले पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा पितरांची पूजा ही केली जाते. असं म्हटलं जातं की आपले पित्र जे आहेत, जे पूर्वज आहेत, तर ते मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात आणि आपले कृपा आशीर्वाद देखील ते आपल्याला देत असतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जेवढं होईल तेवढं आपल्याला पितरांसाठी जे उपाय करता येतील ते करायचे आहेत आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी ज्या काही सेवा आहेत तर त्या देखील करायच्या आहेत. पहा, काही उपाय या दिवशी केले जातात आणि त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये कापूरसोबत जाळली तर आपल्या घरातील सर्व वास्तुदोष, पितृदोष, अडचणी, नकारात्मकता, करणी बाधा यासारखे दोष जे आहेत तर ते नक्की दूर होऊन जातील आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, कार्तिक अमावस्या हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण घरामध्ये काही सेवा आणि उपाय हे करायचे आहेत. पहा, हा दिवस कार्तिक अमावस्या असल्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. त्यामुळेच आपल्याला माता लक्ष्मीसोबत भगवान श्री हरी विष्णूंची देखील विधिवत पूजा करायची आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर वापरल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. आपण प्रत्येक आरती वगैरे करताना सुद्धा कापराचा वापर करत असतो. ज्यावेळेस आपण कापूर जाळतो त्यावेळेस घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. पहा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी जर आपण कापूर जाळून हा जो उपाय आहे तर तो घरामध्ये जर केला तर आपल्या घरातील पितृदोष हा नाहीसा होतो. पहा, आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल किंवा आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. पहा, कधी कधी काय होतं की आपल्या घरामध्ये लग्न झालेली जोडपी आहेत परंतु त्यांना संतान प्राप्ती होत नाही. तर अशा काही दोष जे आहेत पितृदोष, तर ते त्यांना लागले जातात आणि त्यामुळे त्यांना संतान प्राप्त हे होत नाही. त्याचबरोबर काही मुलं जन्माला येतात पण ती मतिमंद किंवा काहीतरी व्यंग्यत्व त्यांच्यामध्ये येतं, तर हा सुद्धा पितृदोषाचंच कारण असू शकतं. त्याचबरोबर बघा, एखादी लग्न जमण्यासारखी मुलं आहेत, मोठी मुलं आहेत, खूप दिवस झाले पण त्यांचं लग्न जमत नाही, हा सुद्धा पितृदोषाचाच एक प्रकार आहे. त्याचबरोबर आपण जे काही कमवतो, जे काही कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या त्या कष्टाला मेहनतीला कोणत्याही प्रकारचा मोठा मोबदला हा मिळत नाही, आपला व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही किंवा नोकरीमध्ये काहीतरी अडथळे निर्माण होतात. तेच घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, मतभेद निर्माण झालेले असतील तर ते सुद्धा पितृदोषाचंच एक कारण समजलं जातं, कारण यामुळे पितृदोषामुळे घरामध्ये वादविवाद होत असतात. तसेच आपल्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी पडते, एक व्यक्ती आजारी पडली की दुसरी, दुसरी आजारी पडली की तिसरी, असं आजारपण घराला लागलेलं असतं, हे सुद्धा पितृदोषाचंच एक कारण असू शकतं. तर पहा, आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जर तुम्ही जाळली तर तुमच्या घरामधलं जे नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहे, इडापिडा आहे, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नजरदोष असतील, सर्व प्रकारचे दोष हे तुमचे नक्की दूर होऊन जातील. त्यामुळे आज संध्याकाळी हा उपाय नक्की करा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला एक पंती किंवा मग कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आज आज संध्याकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला जर वेळ आहे तर तुम्हाला हा उपाय सहा ते नऊ या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय रात्री करू शकता. ही जी वेळ आहे ना तर ती माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ आहे, त्यामुळे स संध्याकाळची जी वेळ आहे तर त्या वेळेतच तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला त्या तांदळावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही जो तुमच्याकडे आहे तो घेतला तरी चालेल. तर पहा, भीमसेनी कापूर हा घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तो असेल तर तोच तुम्ही वापरा, नसेल तर जो असेल तो वापरला तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला या कापरावरती तीन अखंड हिरवी वेलची जी आहे तर ती ठेवायची आहे. हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला घराकडे आकर्षित करण्याचं काम करत असते. पहा, आपल्याला हा कापूर देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
आणि हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर यानंतर तुम्हाला ते भांडं संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. संपूर्ण घरामध्ये हे भांडं फिरवल्यानंतर तुम्हाला ते भांडं घेऊन तुमच्या मुख्य दरवाजामध्ये जायचं आहे. मुख्य दरवाजामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते भांडं उंबरठ्याच्या मधोमध ठेवून द्यायचं आहे. तर पहा, हे भांडं उंबरठ्यावरून उचलायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप हा करायचा आहे. यानंतर त्या वस्तू थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि ते पाणी तसंच तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे किंवा तुमच्या कुंडीमध्ये इतर कोणती झाड असतील तर त्या झाडांना टाकायचं आहे. फक्त आपल्याला ते तुळशीला टाकायचं नाही. केल्याने आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, पितृदोष आहे तर ती आपल्या घरातून बाहेर निघून जातात. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. ज्या वेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा तुमच्या घराची मुख्य दरवाजा, खिडकी हे तुम्हाला उघडे करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरातली जी अलक्ष्मी आहे, नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर निघून जाईल. आणि ज्यावेळेस आपल्या घरातून अलक्ष्मी मा घरातून बाहेर निघून जाते त्याच वेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही प्रवेश करत असते. त्यामुळे उपाय करताना आपल्या घराचे मुख्य दरवाजे जे आहेत तर ते उघडे करून द्यायचे आहेत. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या जाणवत असेल, म्हणजेच तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत आहे, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, तुम्हाला नेहमी कर्ज घेऊनच पैसा हा स्वतःच्या घरामध्ये वापरावा लागत असेल, तुम्हाला नेहमी पैसे इतरांना मागावे लागत असते, पहा तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला आज संध्याकाळी दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, दोन कापराच्या वड्या तुपामध्ये भिजून घ्यायच्या आहेत आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये पेटवायच्या आहेत, म्हणजे स्वयंपाकघरामध्ये जाळायच्या आहेत. पहा, हा उपाय आजच तुम्हाला करायचा आहे. तर आज केल्यानंतर तुम्ही उद्यापासून कंटिन्यू हा उपाय तुमच्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये करू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही पैशांच्या अडचणी येणार नाही, तुम्हाला इतरांना कधीही पैसे मागावे लागणार नाहीत, तुमचे जे काही कर्ज आहे ते सुद्धा फिटण्यास लवकरात लवकर मदत होईल. त्यामुळे अशा पद्धतीने हा जो उपाय आहे हा सुद्धा तुम्ही आज संध्याकाळपासून करायला सुरुवात करायची आहे. आज तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, तिचं आजारपण दवाखान्यात नेऊनसुद्धा तिचं आजारपण हे नीट होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत ते खूप हट्टीपणा करत आहेत, खूप चिडचिडेपणा करत आहेत आणि त्या त्यांची त्यांना नजरदोष लागलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये पाणी असायला हवं. नारळाला तुम्हाला शेंदुराच्या साह्याने त्रिशूल काढायचा आहे. शेंदूर नसेल तर तो कुंकवाच्या साह्याने काढलं तरी चालेल. तर ह्या नारळावरती शेंदुराच्या साह्याने किंवा कुंकवाच्या साह्याने एक त्रिशूल काढायचा आहे आणि हा नारळ तुमच्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवायचा आहे.
तर उतरवायचा कसा, तर घड्याळाचा काटा जसा गोल फिरतो त्या पद्धतीने तो गोलाकार पद्धतीने तुम्हाला त्या मुलांवरून सात वेळा उतरवायचा आहे आणि तो नारळ आणि त्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. वाहत्या पाण्यामध्ये जर तुम्हाला विसर्जित करणं शक्य नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा एक उपाय देखील तुम्ही आज संध्याकाळी करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.